नमस्कार, कशा आहात आपण? आज आपण घरातील खूप मोठी समस्या दूर करणार आहोत, तीही घरगुती पद्धतीने. आजकाल सर्वांच्याच घरी खूप जास्त कॉकरोच पाहायला भेटतात. अगदी एक दोन जरी कॉकरोच दिसायला लागले तरी यांची पूर्ण संख्या खूप लवकर वाढत जाते आणि दिवसेंदिवस हे वाढत जातात. त्यासोबतच घरामध्ये रोगराई पसरते आणि भरपूर आपल्याला त्रास देखील होतो. तर हा त्रास दूर करण्यासाठी मी एक असा रामबाण उपाय घेऊन आलेली आहे की तुम्ही एकदा याला वापरलं तर नक्कीच तुम्हाला खूप छान रिझल्ट भेटेल. फक्त काही गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. सर्व डिटेल्स मी व्हिडिओमध्ये तुम्हाला देणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. अगदी आपण घरातीलच 2 ते 3 वस्तू वापरणार आहोत. चला तर मग पाहूयात इथे आपल्याला काय काय लागणार आहे. तर इथे मी सुरुवातीला घेतलेल्या आहेत डांबर गोळ्या. याला नेफ्थॉलिनच्या गोळ्या देखील म्हणतात आणि नक्कीच सर्वांकडे असतील. आपण याला थोडासा दुर्गंधी घालवण्यासाठी घरामध्ये वापरतो, टॉयलेट बाथरूममध्ये टाकतो जेणेकरून सुगंध पसरतो. पण बऱ्याच जणांना काय याचा सुगंध आवडत नाही, कारण की खूप स्ट्रॉंग असतो आणि भरपूर दिवस याचा जो सुगंध आहे तो तसाच्या तसाच राहतो. जी गोळी आहे ती हळूहळू बारीक होते. नक्कीच तुम्हाला ह्या गोळ्या माहीत असतील आणि जरी माहीत नसतील तरी कोणत्याही दुकानात अगदी तुम्ही या गोळ्या जरी घेतल्या तरी 10 ते 15 रुपयाला हे पाकिट मिळतं आणि बऱ्याच यामध्ये गोळ्या असतात. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे कापूर. कापूरच्या अगदी छोट्या छोट्या मी 4 ते 5 वड्या घेतलेल्या आहेत. थोड्या जास्त देखील घेऊ शकता किंवा कमी जरी घेतल्या तरी चालेल. कापूर ही एक अशी गोष्ट आहे जी की अगदी सर्वांच्याच घरी असते आणि याचा देखील सुगंध जो आहे तो खूप स्ट्रॉंग असतो आणि भरपूर जणांना याचा सुगंध आवडतो देखील. आणि आपण कापूर जास्त करून तर घरातील वातावरण शुद्धतेसाठी किंवा एक पॉझिटिव्ह एनर्जीसाठी वापरतो आणि याचा सुगंध देखील घरामध्ये पसरल्यानंतर पूर्ण दुर्गंधी निघून जाते. तर चला तर मग कॉकरोच घालवण्यासाठी आपण याला कसं वापरू शकतो ते पाहूयात. तर इथे मी या दोन्ही गोष्टी अशा पेपरमध्ये घेतलेल्या आहेत आणि पेपरमध्ये घेतल्यानंतर आपल्याला कोणतीही एखादी अशी वस्तू घ्यायची आहे की जेणेकरून आपण याला असं बारीक करू शकतो. भांड्यामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये मी याला बारीक करत नाहीये, कारण की काय होतं, त्या वस्तूचा, ज्या वस्तूमध्ये आपण याला बारीक करतो त्या वस्तूचा खूप दिवस वास येतो, खूप स्ट्रॉंग याचा वास असतो. तर त्यामुळे मी नक्कीच त्याला वापरलेलं नाही. पेपरमध्ये किंवा कॅरीबॅगमध्ये असं घ्या जेणेकरून याचा सुगंधही आपल्याला जो भांड्यामध्ये लागणार आहे त्यामुळे त्रास होणार नाही आणि आपलं काम देखील होईल. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून लवकरात लवकर मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन येईल. या व्हिडिओसाठी देखील भरपूर कॉमेंट्स होत्या की कॉकरोच झाले आहेत, घरगुती पद्धतीने यांना कसं घालवायचं ते सांगा. तर रामबाण उपाय आहे, माझ्या घरी आता एकही कॉकरोच तुम्हाला दिसणार नाही असा हा उपाय आहे. मी याला ट्राय केलं, मला खूप छान रिझल्ट भेटला, म्हणून तुमच्यासोबत देखील मी याला शेअर करत आहे.
तर पाहू शकता असं पावडर तयार झालेलं आहे. जास्त बारीक नाही झालं तरी चालेल. आणि हे जे पावडर आहे ते आपण साधारण 2 नेफ्थॉलिनच्या गोळ्या आणि 4-5 कापूरच्या गोळ्या घेऊन बनवलेलं आहे. कमी जास्त तुम्ही बनवू शकता, तुमच्या घरी किती प्रॉब्लेम आहे कॉक्रोचचा त्यानुसार तुम्ही याला बनवा. आणि त्यानंतर इथे आपल्याला पेपर लागणार आहे. पेपरचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच उपयोगी व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. साधारण 5-6 मी कागदाचे असे तुकडे केलेले आहेत. आता आपण जे पावडर तयार केलेलं आहे, थोडं थोडंसं हे जे पावडर आहे ते आपण प्रत्येक कागदावरती टाकणार आहोत. खूप स्ट्रॉंग याचा वास येत आहे आणि हा जो वास आहे तो अगदी 3-4 महिने असाच येत राहतो. जर अशाच तुम्ही नेफ्थॉलिनच्या गोळ्या टाकल्या तर नक्कीच त्या एखाद महिन्यामध्ये बारीक होतात, पण आपण याला पेपरमध्ये ठेवणार आहोत जेणेकरून काय होईल, याचा वासही येत राहील आणि या गोळ्या आहेत त्या पूर्णपणे अशा संपणार नाहीत. शिल्लक राहिलेलं पावडर जे आहे ते आपण यानंतर वापरणार आहोत. त्या अगोदर इथे आपल्याला ज्या कागदावरती आपण पावडर टाकलेला आहे त्याच्या छोटे छोटे अशा पुड्या बांधायच्या आहेत. अगदी याचे छोटे छोटे असे आपण गोल सर्कलमध्ये गोळे देखील तयार करू शकतो कागदाचे, जर तुम्हाला अशा पुड्या बांधता येत नसतील तर. आणि इथे आपण जे पावडर यामध्ये टाकलेलं आहे त्याचं प्रमाण तुम्ही पाहिलंच, अगदी अर्धा चमचा एवढं पावडर मी प्रत्येक या पाकिटामध्ये टाकलेलं आहे. आणि याला असंच ठेवायचं नाही तर एक छोटंसं काम करायचं आहे तरच तुम्हाला याचा फायदा मिळेल. आणि ते कोणतं ते पुढे पाहूयातच. त्या अगोदर जर तुमच्या घरी कॉक्रोच असतील तर नक्कीच तुमच्या घरी भरपूर प्रमाणामध्ये कार्डबोर्डचे बॉक्स देखील ठेवलेले असतील, कारण की काय होतं, जे बॉक्स ठेवलेले असतात त्यामध्ये खूप जास्त असं ओलसरपणा येतो आणि त्यामध्येच कॉक्रोच जे आहेत ते त्यांची अंडी देतात किंवा त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात ते राहतात. तर बॉक्स जे आहेत ते कमी करा किंवा स्वच्छता घरामध्ये ठेवा. आणि इथे पाहू शकता हे छोटे छोटे जे कागदाच्या पुड्या मी तयार केलेल्या आहेत त्यावरती आपण सुईने किंवा काटेपिनने अशा प्रकारे छिद्र पाडायचे आहेत, जेणेकरून यामधून थोडा थोडा सुगंध जो आहे तो बाहेर येत राहील आणि लवकर यामधील ज्या वस्तू आहेत त्या संपणार नाहीत, कारण की कापूरही उघडा ठेवल्यानंतर खूप लवकर हवेमध्ये विरघळून जातो, संपतो. तर अशा पद्धतीने आपण जे छिद्र पाडलेले आहे तर त्यामधून सुगंध येईल आणि हा भरपूर दिवस असाच टिकून राहील. जर घरामध्ये कार्डबोर्ड ठेवणं आवश्यक असेल तर 1-2 महिन्यानंतर जे बॉक्स आहेत ते चेंज करत राहा, जेणेकरून कडक ते आहे ते बॉक्स राहतात, ओलसरपणा त्यामध्ये येत नाही. मी हा स्वतः अनुभव घेतलेला आहे की जास्त करून जे कॉक्रोच आहेत ते बॉक्सच्या अवतीभोवती त्या ठिकाणीच होतात, कारण की तिथे एक पोषक वातावरण तयार होतं. नक्कीच हे तुम्ही ट्राय करा, तुम्हाला बराच फरक दिसेल. आणि त्यानंतर हे उरलेलं जे पावडर आहे ते आपण भरणार आहोत स्प्रे बॉटलमध्ये. स्प्रे बॉटलमध्ये मी अगोदरच थोडंसं पाणी घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे स्प्रे बॉटल नसेल तर तुम्ही प्लास्टिकची बॉटल घेऊन त्याच्या झाकणावरती कोणतीही टोकदार वस्तू गरम करून छिद्र पाडा आणि ती तुमची स्प्रे बॉटल तयार होईल.
स्प्रे बॉटल यासाठी की थोडंसं इक्वल पाणी पडतं, खूप कमी जास्त असं होत नाही. तर या पाण्यामध्ये मी टाकलेले आहे हे पूर्ण पावडर आणि याला असंच ठेवायचं आहे. हे जे पाणी आहे ते थोड्या वेळानंतर यामध्ये कापूर आणि नेप्थलॉनची गोळी पूर्णपणे विरघळते आणि 1-1.5 तासानंतर हे पाणी आपल्याला वापरायचं आहे, सध्याच वापरायचं नाही. आणि त्या अगोदर आपण पाहूयात की हे छोटे छोटे जे आपण पाकिटं कागदाची तयार केलेली आहेत ते कुठे कसे वापरायचे. घरामध्ये असे बरेच ठिकाणं असतात जिथे आपल्याला सतत कॉकरोच दिसतात आणि 1-2 ठिकाणी जर तुम्हाला कुठे कॉकरोच दिसले तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जर 5-6 दिवसांनी पाहिलं तर त्यांची भरपूर प्रमाणात संख्या वाढलेली दिसते. तर आपल्याला अशा ठिकाणी हे छोटे छोटे जे कागदी पाकिटं आहेत ते ठेवायचे आहेत. तुम्ही पाहताल त्या ठिकाणी तुम्हाला एकही कॉकरोच दिसणार नाही आणि शक्यतो भरपूर बनवा जेणेकरून घरातील पूर्ण कानाकोपरा कव्हर होईल, त्या ठिकाणी आपण ठेवू शकतो. इथे मी गॅस सिलेंडरच्या खाली किंवा असे बॉक्स ठेवलेले आहेत त्या ठिकाणी पण 1-2 ही पाकिटं ठेवणार आहे. रूम बंद असल्यामुळे जो वास येतो ती दुर्गंधी पण निघून जाईल आणि या ठिकाणी एकही कॉकरोच तुम्हाला दिसणार नाही. फक्त थोड्याशा जर मोठी रूम असेल तर 4-5 ही जी पाकिटं आहे ती नक्की ठेवा किंवा वॉशिंग मशीनच्या खाली किंवा अशा इतर ठिकाणी आपण हा जो स्प्रे तयार केलेला आहे तो 1 ते 1.5 तासानंतर असा वापरायचा आहे. खूप जास्त तुम्हाला याचा रिझल्ट पाहायला भेटेल, कारण की काय होतं स्प्रे जो आहे तो भरपूर ठिकाणी असे कव्हर करतो, जसं फ्रीजच्या मागे किंवा इतर कोणत्या ठिकाणी जसं तुम्हाला वाटत असेल की तिथे कॉकरोच झालेले आहेत त्या ठिकाणी नक्की स्प्रे करा. त्यासोबतच संध्याकाळच्या वेळी बाहेरून घरामध्ये कॉकरोच येतात, दरवाजे खिडकी या ठिकाणी पण आपल्याला हा स्प्रे करायचा आहे. खूपच सोपा आणि इफेक्टिव्ह उपाय आहे, नक्की ट्राय करा. मला पण खूप जास्त कॉकरोचचा त्रास होता, तो पूर्ण माझा दूर झालेला आहे, त्यामुळे तुम्ही पण करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत देखील या व्हिडिओला शेअर करा. त्यासोबतच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. असेच उपयोगी व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. चला तर मग परत भेटूया. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.